बिगर पाण्याचं नसते उपोषण. ऐकत तरी काय ऐकायचं त्याला करू नको. उपोषण खरंच करू नको म्हणलो होतो. सांग विषय सांग. आणि बिगर पाण्याचं पिऊ नको, करू नको, पाणी पी. पाण्यात सांगितलं कुठे ते त्याला? सांगितलं काल बी सांगितलं. बिगर पाण्यात होत नसते उपोषण.
त्यांनी लेखी दिले तर जागा ही आमची स्वतःची वैयक्तिक आहे म्हणून आपण प्रॉपर्टी कार्ड ते काढले. जागा महाराष्ट्र शासनाची, तहसीलमध्ये जागा आमची. त्यांनी अनधिकृतपणे बांधकाम केलं म्हणजे 5 कोटीचं. आठ तिथून जुन्या काढले तर काँग्रेस भवनच्या आतमध्ये काँग्रेस भवन तिथं संबंधच नाही. आता कचरा उचलायला चालू केली, पण दादा 2 फुटावर कचरा होता, आता फक्त 5 फुटावर. उजवीकडचा काढून डावीकडचा कचरा तिथंच टाकला. इथं फोटोची टाकली.
आपलं म्हणणं काय?
ते घनकचरा प्रकल्प हटवण्यात यावा. त्या निधीचा गैरवापर केलेल्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, त्यांच्यावर पोहोचायचा चौकशी.
त्यांनी जे घनकचरा प्रकल्प करायला ती कुठल्या जागेत करायला लागले?
आता मुळात ती जागा आहे महसूलची ह्याची आहे, महसूलची जागा आहे महाराष्ट्र शासन. यांना परवानगी घ्यावं लागते महाराष्ट्र शासनाकडे. त्यांनी काहीच घेतली नाही.
त्यांनी घेतलेली आहे का?
ह्यांनी आमची जागा असल्यामुळे आम्हाला परवानगी घ्यायची गरज नाही. सदर जागा ही कार्यालयाच्या मालकीची आहे आणि कार्यालयाच्या मालकी जागा फक्त 3च गुंठ्याची. 3 गुंठ्यामध्ये 5 कोटी खर्च कसा होणार?
आपलं म्हणणं काय आहे नेमकं आता?
ते घनकचरा प्रकल्प हटवण्यात यावा. बाजूला आता एकदम स्मशानभूमी एक आहे, मंदिर आहे, गावचं ग्रामदैवत आहे, तिथलं स्मशान
हम्म.
मस्जिद आहे, कब्रस्तान आहे, जवळच गोडाऊन आहे.
मस्जिद आहे, कब्रस्तान, म्हणजे सगळेच आजूबाजूला आहे. आणि महत्वाचं पुरवठ्याचं गोडाऊन दादा, कचरा आता इथं टाकलाय.
हम्म.
ते गोडाऊन आहे ना आता टाकलं सध्या कालचे फोटो येतात. अगोदर जुना फोटो तो होता, उचलला फोटो. मी काल फोटो तुम्हाला ते टाकले फोटो ते, पण तिथून उचलून आता इथे टाकलाय त्या बाजूला. एवढाच फरक आहे, दुसरा काहीच नाही.
आज तिथे जितकं लोकांच्या त्याच्यापेक्षा जास्त कचरा होता.
आता काल बऱ्या गावात रेशनमध्ये आळ्या निघाली.
आजच्या
कोण आलतं का अधिकारी?
सीओ आले होते, पण आपलं सीओवरच ऑब्जेक्शन आता प्रशासकीय अधिकारी त्यांनी ते सध्या सीओनेच लेखी दिली त्यांना.
हम्म.
नगरपालिकेची जागा एवढीच आहे आणि ह्या ठिकाणी गोडाऊन आहे आणि ह्या ठिकाणी घनकचरा प्रकल्प आहे.
हम्म.
पण मुळात ही जागा महाराष्ट्र शासनाची धडधडीच्या निमित्त जागा आमची परवानगी घ्यायची गरज नाही. आता मी जवळपास निजामकालापासून 8 आणि 7 बाऱ्याकडे.
सीओ ला फोन लाव बरं. संतू. हॅलो, नमस्कार जाधवर साहेब. की जिथं घनकचराचं तुम्ही आता काम करताय ती जागा तुमच्या मालकीची आहे का? आता मी तिथं बघतोय त्याच्याप्रमाणे तर 2 ते 3 गुंठे फक्त जागा आहे तुमची तिथं. हा. हम्म.
हम्म. तसं नाही, आता मी त्यांनी जागेचे बी डॉक्युमेंट काढले, तिथं तर तुमची नोंद दिसत नाही कुठं सरकार.
त्यांचंच अटॅच
हम्म.
आहे मी तिथं हे पण ठेवलं आहे, SI पण आहे.
हम्म.
ती जी जागा लागते ती कोंडवाडा ग्रामपंचायत होती लोहाराची 51 गुंठे जागा, त्यातली 26 गुंठे जागा त्यांना दिलेली
हम्म. हम्म. हम्म.
ही 26 गुंठे, ही 27 गुंठे आहे आणि दुसरी 30 गुंठे.
हम्म. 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 मला तुम्ही डॉक्युमेंट पाठवा बरं तुमच्या जागेचे.
सर मी घेऊन आलो सर. सर मी घेऊन
दाखवा. इथं आहे तुमचा माणूस आलाय.
सर हे 1984चा तोच नकाशा आहे सर.
हम्म.
त्याच्यामध्ये ही 14-12 नंबरची जी जागा आहे त्याचं हे सिटी सर्वे नंबर आहे, एवढी जागा आहे आणि हा 84चा चौकशी उतारा आहे सर.
हम्म.
याच्यामध्ये ही कोंडवाडा आणि ग्रामपंचायत लोहारा ही जागा,
हम्म.
कोंडवाडा जे म्हणतात ना सर, ही जुनी ट्रस्टीची जागा आहे.
जुन्या कचेरीच आहे.
जुनी ट्रस्टी कोंडवाडा ती एमर्जन्सी कोंडवाडा केलेला आहे.
कोंडवाडा नगर ग्रामपंचायतीचा
फक्त कोंडवाडा कोंडवाडा लहान
नाही, ऍक्च्युअल आता जिथं तुम्ही कचऱ्याचं सगळं टाकलाय ती जागा तुमच्या मूळ मालकीची आहे का तुम्ही दुसऱ्या जागेत टाकलाय ना आमच्या आहे म्हणता असं आहे?
नाही सर, मूळ मालकीची आहे. ही जी बेस आहे सर, ही कोंडवाडा वगैरे जे आहे ना, हे कोंडवाडा आणि परत त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे 2 प्लॉट
आता सिटी सर्वेला नाव काय साहेब तुमचं? आता सिटी सर्वेला नाव काय?
महाराष्ट्र शासन म्हणून. ॲक्च्युली सर तिथे ग्रामपंचायत काळातला जो कोंडवाडा आहे ना, तो कोंडवाडा म्हणून होता आणि तो जसं
त्यांना परवानगी घ्यायला पाहिजे.
सद्यस्थितीत जागा कुणाची महसूलची आहे का मग?
पूर्वपार
महाराष्ट्र शासन म्हणलं म्हणजे महसूलची आहे असाच अर्थ असतो ना.
महाराष्ट्र शासन म्हटलेलं आहे.
महाराष्ट्र शासन म्हणल्यावर त्याचा अर्थ काय होतो? महसूलचीच आहे ना.
काय झालंय, महाराष्ट्र शासन नंतर लागलं, हे सरकारी म्हणून लागलं, कचेरी आहे. आणि आपण जे त्यांना दिले नगरपालिकेला त्याचं पण फेरफार आहे.
हम्म.
तहसीलदारांनी मागणी केली होती, त्याच्यानुसार त्यांनी ठराव घेतलेला आहे ग्रामपंचायत, तत्कालीन ग्रामपंचायत 93 2003ला 13ला, आणि त्यांना त्यातली 26 गुंठे जागा दिली, ते पण आहे शेवटी.
हम्म. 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 हम्म.
सरकारी दवाखाना शासकीय जागा पडावं.
दुसरं, आता त्यांनी ज्या ठरावाच्या अन्वये ही सगळं कचरा डेपोचा विषय केलाय त्याच्यात जे तुम्ही सूचक म्हणून दिलेले आहेत ते सूचकच त्या दिवशी बैठकीला अनुपस्थित आहे.
त्या ठरावात नाही दादा, त्या अगोदरचा ठराव आहे, तो जो ठराव आहे त्या ठरावाला सूचक दुसरेच आहेत, रेग्युलर मध्ये आहे.
हम्म. हम्म.
अगोदर तो जो ठराव आहे जे दिलेला तो पण आहे ह्याच्याकडे, गोरेंकडे.
हम्म.
आता त्याच्यामध्ये ते सूचक नाही, ते एक हे जे आहे विषय सरकारी परिपत्रक वाचणं, त्याच्यामध्ये दुसरे ठराव सूचक लागले आणि हा जो ठराव आहे त्याच्यामध्ये रेग्युलर अटेंडन्स मध्येच आहे.
हम्म. तुमची 20/9/2023 रोजी जी सर्वसाधारण सभा झाली होती, तुम्ही कुठल्या बैठकीत ठराव घेतला ह्याचा घनकचरा व्यवस्थापनाचा?
हो, 20 नऊच्या.
20/9च्या. तर त्याच 20/9च्या ह्याच्यात म्हणतोय मी की ते जी तुम्ही आता तिथं आयुब हबीब शेख म्हणून सूचक दिलेले आहेत.
नाही, त्या त्या दादा हा जो ठराव आहे त्या ठरावाला आयोग आवश्यक नाही.
हा, मग तेच म्हणतो ना, मग तुम्ही ज्या ठरावान्वये हा सगळा प्रकल्प करताय त्या ठरावाला ते जर सूचक असणारे अनुपस्थित असतील तर कसा ठराव?
नाही सर, तो ठराव
नाही, तो ठराव दादा त्या ठरावाला नाही.
हा, यांनी सुद्धा आम्ही उपोषण केले नाही म्हणून त्यांनी लेखी दिलं आहे. आम्ही आमचे नाव बळजबरीने टाकले.
3 नंबर ठराव आहे दादा.
मुस्लिम समाजानं पूर्ण विरोध केला
3 का 5 नंबर? नाही, सिमेंट रस्त्याचा आहे.
नाही, ते एकत्र येत
विविध विकास
3 नंबर
विविध विकास कामाला
विषय क्रमांक 3.
जागा आहे, तिथे कचरा व्यवस्थापनचे काम चालते. त्या ठिकाणी कायमस्वरूपी जाण्यासाठी सिमेंट रस्ता करणे, कागदपत्र करणे व अनुषंगिक कामे करण्यासाठी मंजुरी देणे. हा जो 3 नंबरचा ठराव आहे त्या ही सगळे ठरावच आहेत ना ही पूर्ण.
सगळे ठराव
हा विषय नंबर 2 आहे. त्यानंतरचा 3 नंबरचा विविध विकास कामे, त्याच्यामध्ये हे 8-10 विषय आहेत.
याला सूचक कोण आहे?
त्याला सूचक आहे तर खानापुरी आणि कोकणी या दोन.
आयुक्त खानापूर साहेब, त्यांनी लेखी दिलं आहे. माझं ते मी त्या दिवशी म्हणजे ठराव आम्ही विरोध केला होता. आम्ही स्वतः कलेक्टरकडे गेलो होतो, करू नका म्हणून, आमचं मुद्दा म्हणून नाव टाकलं.
आता जे सूचक आणि अनुमोदक आहेत ना, ते असं म्हणतायत की ते आम्ही तिथं करू नका असं सांगितलं होतं, आम्ही सूचकही नाही तर अनुमोदनही केलेलं नाही असं म्हणतायत.
मुस्लिम समाजानं विरोध केला आंदोलन
त्यांनी कधीच नाही लिखित दिला असेल.
दिलंय का तुम्हाला?
आता का नाव ओपन झालंय पूर्ण मुस्लिम समाज.
ठीक आहे, त्यांनी जर तसं दिलं तर मग
नाही दिलं तर मग ठराव रद्द करता येईल. ठराव तर मंजूर झाला
हम्म. हम्म. ते आता तसं म्हणतात की आमचा त्याचा त्या ठरावाला विरोध होता, अनुमोदनही दिलं नाही आणि सूचक सुचवलाही नाही असं म्हण.
गेल्या 2 वर्षामध्ये त्यांनी काही सांगितलं नाही. आता जर त्यांनी दिलं तर
हम्म.
त्याच्यामध्ये
हम्म. तसं त्यांना लेखी द्यायला सांगा आधी, म्हणजे ठराव तर रद्द करून घे.
आणि त्यांनी ठराव जे घेतला म्हणजे दादा 2003 आठाला आमच्या काहीच किंमत नाही म्हणजे स्वतःहून म्हणले त्या दिवशी मला.
हम्म.
आणि आठाच्या आधारे फक्त मासिक ठरावाच्या आधारे सरकारी दवाखान्याची जागा शासकीय आम्ही गोदामला दिली.
मला काय करा, ती जागा जी आहे ना त्याचे मूळ कागदपत्र, जे चतुर्सीमा म्हणजे कसं, चतुर्सीमा कशी असते, समजा एक्स प्लॉट आहे, एक्सच्या उजव्या बाजूला कोण आहे, एक्सच्या डाव्या बाजूला कोण आहे, एक्सच्या वरच्या बाजूला कोण आहे, एक्सच्या खालच्या बाजूला कोण आहे, असं चारही बाजूला त्या हे जिथं ज्या जागेत तुम्ही आता कचरा डेपो करताय तसं त्याचं आयडेंटिफिकेशन असते, ती एक मला दाखवा तुमचा. आणि मूळ आता विषय हाच आहे की ही ज्यांनी ठराव घेतला तो ठरावच त्यांना मान्य नाही, म्हणजे ज्यांनी घेणार आहेत सूचक आणि अनुमोदक ते म्हणतायत की बाबा आमचा त्याला विरोध होता, तर तसं जर त्यांनी दिलं तर त्याच्या आधारे ते रद्द करा मग.
बऱ्याच नगरसेवकाचं म्हणणं आहे साहेब दादा, यांनी कुठल्याच बैठकीमध्ये आम्हाला विचारता न विचारता एक मताने ठराव घेतला.
मला मान्य झालं की समजा सगळ्या नगरसेवकाचा, सगळ्या लोकप्रतिनिधीचा जर ह्या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनाचं काम करण्याला विरोध असेल तर सगळ्यांनी तसा विरोध नोंदवावा लेखी स्वरूपात, आणि तुम्ही नोंदवल्याच्या नंतर त्याच्या आधारे तुम्ही ते ठराव रद्द करून टाका.
आता एक मतानं म्हणून दिलेत साहेब दादा, त्यावेळेस आम्ही स्वतः विरोध करायला गेलो, आमची बी नावं त्यांनी
तिथं काय आपण काय कामं केलेत का तिथं आता घनकचरा?
सर, दोन शेड उभा केले.
टाकली.
कंपोस्ट पीठ आहे त्यांनी.
होतंय का कंपोस्ट? का सगळं असं अस्ताव्यस्त टाकलेलं इथं तर वेगळं दिस.
नाही होतंय सर, दोन वेळा सर. नाही सर, होतंय. आत्ता सुद्धा प्रत्यक्ष बघू शकता सर तुम्ही. आम्ही दोन वेळा खत लिलाव काढलेला आहे सर.
आता त्याच्यात बी शासनाचा नियम काय दादा, 3 फुटाचे हौद पाहिजे. शासन नियम कुठेही महाराष्ट्रात गेलं तर 3 फुटाच्या वर कंपोस्ट हौद नाही. तिथे 9 फुटाचे, 8 ते 9 फुटाचे कंपोस्ट हौद केले. त्यांना एस्टिमेट वाढवायचं होतं दादा, फक्त जागा नव्हती यांच्याकडे. त्याच्यात कचरा कसं करणार?
9 फुटाचं कंपोस्ट.
8 ते 9 फुटाचे
जागेमुळे सर थोडा विषय झाला.
अरे पण काय बी करता का?
मग काय एस्टिमेट वाढवले दादा उगाच.
तर फिट्स कमी होते आपल्याकडे जागा, त्या वेळ कमी होते
मग जागा शासनाने त्यांना ती दिली नाही.
मला काय विचारायचंय, कंपोस्ट करायची एक टेक्निकल पद्धत आहे, त्या पद्धतीनुसार ते आहे का व्हॅलिड?
त्या हिशोबाने थोडं आपण केलेलं आहे. हो,
9 फुटाचं
आपण तिथं सर चेंबर्स वगैरे सोडले सर.
पण सर जर 30 दिवसाच्या ऐवजी आम्ही 90 दिवस काउंट करतो सर त्यांना, त्याचा हे करून खत निर्मिती करतो.
प्रूव्हन आहे का? पण ती सिद्ध केलेलं आहे का?
जास्त दिवस ठेवले सर त्यांना बोलवावं लागेल.
जे कंपोस्ट करायची जी पारंपरिक पद्धत आहे 30 फुटाच्या ह्याच्यातली, त्याच पद्धतीनं 90 फुटाच्या ह्याच्यात होत आहे का?
होतं होतं सर.
तुम्हाला कोणी दिलंय का तसं लेखी? ज्यांनी कंपोस्ट असे?
नाही, जास्त दिवस ठेवलं ना सर ते ऑटोमॅटिक कुजतं
अरे तू मी म्हणतो ठीक आहे, मी काय विचारतोय की असं ज्यांना त्याची ऑथॉरिटी आहे की बाबा अशा पद्धतीनं टाकल्याच्या नंतर पण कंपोस्ट होते, असं अशा ज्याला ऑथॉरिटी अशा माणसाने कोणी लिहून दिलंय का?
तसं की आपण केलं नाही करून घेऊ.
ते घ्या तरी ना लेखी. आता मला वाटतंय म्हणून मी काय बी करायचं का? 30 फुट 90 फूट 9 फूट ती किती 3 फुटाचा पाहिजे ना?
नाही, बरोबर.
त्याला रोज खालीवर करावं लागतं दादा त्यांच्या नियमात.
तेवढ्या 9 फुटात खाली उतरून कसं खाली वर करणार आहे?
खालीवर होऊच शकत नाही दादा ते 9 फुटाचं.
9 फुटाच होणारच नाही ना.
हा.
हे योग्य आहे का ते विचारा. कुणाला विचारतात हे?
खताचे एक ब्रँडिंग करतात त्या कंपनीला विचारतो सर.
त्यांना विचारा, कंपनीला नका विचारू, शासनाचा
नाही, शासनाने दिलेले आहेत सर.
कृषी विद्यापीठाला विचार.
कृषी विद्यापीठाला विचारा. कंपोस्ट तुम्हाला ऑथेंटिकेशन कृषी विद्यापीठ दिलं तर कृषी विद्यापीठाला विचारा, ते तुम्हाला सांगतील बाबा हे योग्य आहे का अयोग्य आहे.
कृषी
बरं तिथं आता तिसरं शेड उभारणी करलाय तिने. तिथं SDM सुद्धा भेट दिली सर, SDMची बी
तुमचा काय अट्टहास आहे पण तिथंच करण्यावर?
सर आत्ताच काहीच नाही, जागा दुसरी उपलब्ध नसल्यामुळे आपण करतोय. दुसरी जागा उपलब्ध नाही आहे. मार्डीची जी जागा होती आम्हाला माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली, त्या जागेविषयी
त्यांचा विरोध एवढ्यासाठीच आहे की ते लोकांच्या परिसरात येत आहे आणि लोकांना त्याचा त्रास होणे इतकंच त्यांचं म्हणणं आहे. दुसरं काय तुम्ही
होय सर, दुसरी जागा उपलब्ध नसल्यामुळं, पर्याय नसल्यामुळं ही अडचण होती.
आता हे नगरपंचायत एवढी शिगेला पोहोचली का, ती कसं खरं आहे आणि आम्ही कसं खरं केलं एवढं दाखवलं ते.
हे आपला जीव जायचं की ह्याच्यात
गेलं तर काय आता हे ह्याने काय पाहिजे, बसल बसल 3-4 दिवस बसल, उठून जाईल असं म्हणलं ते.
गेल्यावर काय करणार राव पुन्हा?
म्हणलंय दादा सर असं.
हां
आता ग्रुपला व्हिडिओ पिडिओ टाकले त्यांनी, पैशाच्या जीवावर नाचलाले शक्य सुद्धा पैसे कमवतात म्हणून पाचशे
हां.
म्हणू दे त्यांना.
नाही. म्हणजे लोकांसाठी भांडत असताना अधिकाऱ्यांची एवढी आहे.
कोण अधिकारी बोल?
ग्रुपला सगळे अधिकृत ग्रुप आहे नगरपालिकेचा, लोकप्रतिनिधी हे टाकतात.
नाही नाही, अधिकाऱ्यांनी कोणी टाकलं?
अधिकाऱ्यांनी टाकले नाही. हे बोलतायत ना दादा, बाकीच्या आता काय ठिकाणी जागा आता ऐकवर करण्यासाठी काय परिस्थिती आहे, तर तिथल्या लोकांना कालपासून पाठवून दिले.
अधिकाऱ्यांनी टाकला असं तर त्याला बघू त्याची परीक्षा घ्यायची.
आधी आधी कोण टाकलं
अधिकाऱ्यांनी कोणी टाकला असं?
आणि यांनी अधिकाऱ्यांनी थोडं जिद्द सोडायला पाहिजे.
अधिकारी
दुसरी नवीन जागा बघा, एक 4-5 एकर चांगला प्रकल्प होऊ द्या लोहाऱ्याला. तुमच्या जिद्दीमुळे आम्ही इथंच पडलो अडचणीतच.
थोडं थोडं दादा तेवढं ते स्थळ बघून येऊ आपण. तुमच्या बी लक्षात येईल स्पॉट बघितल्यानंतर.
मी बोलतो पण माझं काय म्हणणं आहे, अमोल पाणी तर पी, बिगर पाण्याचं उपोषण होणार नाही, एक दिवस पण होणार नाही.
दादा एवढा यांचा हट्ट आहे.
कसं असतंय टिटून जे असतंय ते पुन्हा पाणी जर नसेल तर ते बाहेरच पडत नाहीत ना. जी उपोषण आपल्याला करायचं ती होणारच नाही म्हणून तुला लगेच थांबवावं लागेल. आणि उपोषणात पाणी नसतं हे कुणी सांगितलं?
अधिकाऱ्यांची इच्छा पूर्ण होईल दादा. अधिकाऱ्यांना नाही, त्यांची इच्छा पूर्ण काय माहिती आहे का दादा, माहिती 3-4 दिवस बसल्यावर कोणा जाणार आहे का नाही त्यांना माहिती.
त्यांची इच्छा पूर्ण करून काय करायचं आपल्याला?
ह्या अधिकाऱ्यांचं वाक्य आहे. मी तुम्हाला प्रूफ सगळं देतो माणसाचं, नगरसेवकाचा
पाणी पिना बाबा बंद.
नाही दादा, पण पाणी पिले की अजून पुन्हा यांनी आहे तर परिस्थिती
पाणी उपोषण उपोषण पाणी अन्नाचं असते, पाण्याचं नसते. मी केलंय, 8 दिवस केले मी. ही त्यांना ते ठरावाचं काढून समजा त्याच्या आधारे रद्द करतात ते बघू आपण.
पण ते रद्द बी केलं पाहिजे, जागा बी तेवढी नाही ना दादा. मुळात त्याने आपण ठराव बी ते नाही केलं.
किती जागा लागते आपल्याला यासाठी कचरा घनकचऱ्याच्या ह्यासाठी?
डिपेंड करते लोकसंख्येच्या ह्याच्यावर
मग आता ह्याच लोहाऱ्याचंच करायला विचारायला ना, मी
5,000 ते 15,000 लोकसंख्या,
सर. आता विषय कसा सर, आता ही मार्डीची जागा आहे ना सर, मार्डीची जागा आम्ही गेलो होतो सर, 2-3
कुठं देशाचं विचारायला ना.
तसं नाही साहेब, आता तुम्हाला
वेळा गेलो. मी क्लिअर
एक एक मिनिट,
किती लागतं हे सांगा.
करतो सर, मी क्लिअर करतो 2 मिनिट.
एक मिनिट. मी तुम्हाला सरळ साधा सोपा प्रश्न विचारला आहे की जागा किती लागते?
3 एकर 4 एकर पर्यंत सर, 3 एकर लागते सर.
3 एकर.
हो.
मग आता तिथं 3 एकर आहे का आता सध्या?
कुठे सर?
आता जिथं करायला तिथं
आत्ता सध्या नाही आहे सर.
मग 3 एकर जागा लागणार असेल तर तशा कंजेस्टेड जागेमध्ये करण्यात तरी काय अर्थ आहे आता जिथं करायला?
5 कोटी खर्च केले दादा त्यांनी. बरोबर
सर दुसरी जागा उपलब्ध नव्हती म्हणून त्या ठिकाणी केलं सर ते, कारण दैनंदिन यांना
अरे ज्या कामासाठी 5 एकर जागा लागणार आहेत ज्या घनकचरा व्यवस्थापनासाठी, असा प्रकल्प आपण किती गुंठ्याच्या जागेत करायला लागलो आता? किती गुंठे आहे जागा तुमची?
अर्धा एकर आहे लो.
एक 1 एकरच्या जवळपास आहे सर, 1 एकरच्या जवळ.
हा, 40 गुंठे. 3 एकरची लागणारी जागा 40 गुंठ्यात होती.
पण सर
नाही, मला ते सगळं दाखवा. तुम्ही जे म्हणताय की घनकचरा व्यवस्थापनासाठी तुम्हाला आवश्यक जागेची गरज किती आहे आणि तुम्ही प्रत्यक्षात किती जागेत करताय, ते फिजिबल आहे का?
चतुर्सीमा सहित
ते फिजिबल नसेल तर कशाच्या आधारे करताय?
दुसरी जागा उपलब्ध नसल्यामुळे करतो.
खर्च करायचा आहे ना उगाच.
अरे उपलब्ध नाही म्हणून काय बी करता का?
आता मग कचरा टाकायचा कुठं हा प्रश्न.
आता तुम्हाला मी रुमाल देतो, रुमालात तुम्ही कपडे घाला म्हणून सांगतो, घेता का शिवून रुमाल इतक्या जागेत? का नाही कपडे मिळवून घाला की रुमाल इतक्या जागेत, चेडी तर होईल का तुमची? होईल का? काही कसं करता? एखाद्या नगरपंचायतचा घनकचरासारखा प्रकल्प तुम्ही उभा करताय, त्याच्यासाठी शासनाचे पैसे खर्च होणार आहेत. ते करत असताना जेवढी जागा लागणार आहे तेवढ्याच जागेत आपण करणं अपेक्षित आहे ना. आपण कमी जागेत, जागा उपलब्ध नाही म्हणून काही करता का? असं करता येते का?
नाही.
नियमात बसतंय का हे की जो प्रकल्प तुम्ही 3 एकर जागेत करणं अपेक्षित आहे तो प्रकल्प तुम्ही 1 एकर जागा तुम्ही मानताय तुमच्या माहितीप्रमाणे, अजून तुम्ही रेकॉर्डवर पण सांगितलेलं नाही, ते करणं योग्य आहे का? सीओ लाव रे फोन.
दादा.
कचरा व्यवस्थापन जे प्रकल्प आहे तो कमीत कमी 3 एकर जागेत करावा असा आहे ना. तुम्ही आता जी जागा आहे तुमची ती काय 3 एकर आहे काय?
नाही, जागा जागाच नाही सध्या तिथेच जागा नसल्यामुळे
असं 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 करू नका ना जाधव साहेब. ज्या जागेला तुम्हाला 3 एकर जागा लागणार आहे ज्या प्रकल्पाला, तो तुम्ही 40 गुंठ्यात कसं बसवताय?
नाही, सध्या जागाच तेवढी होती, त्याच्यामुळे केलं नाही. आता दुसरी आपल्याला ज्या 3 एकर जागा मागण्याची फक्त लोकांचं काय
तुम्ही 3 एकर जागा कुठं ना कुठे शोधा ना पण किमान.
त्याच्यावर पर्याय. हो, आता आरक्षण झाले दादा, आता डीपी मंजूर झालाय आरक्षण जागेचं, पण आता परवा दिवशीच सभा ठेवली त्यासाठी.
हां हां, आणि तुम्ही तसं लेखी द्या किंवा 3 एकर ज्या तुमच्या घनकचरा प्रकल्पासाठी आवश्यक जागा आहे तुम्ही 40 गुंठ्यात करू शकत नाही ना.
त्याच्यामध्ये
कसं 40 गुंठ्यात करताय?
दादा, आता कसं आहे, कचरा थांबवता पण येत आपल्याला.
नाही नाही, मान्य आहे कचरा थांबवता येत नाही म्हणून तुम्ही तात्पुरती केलेली सोय ठीक आहे, पण तात्पुरती सोय करून ते थांबणार नाही ना, तुम्हाला परमनंट सोल्युशन द्यावं लागेल ना त्याला.
त्यासाठी दादा काय केलं, एक आरक्षण जागा आहे, आरक्षण मंजूर झालं, ते संपादन
आणि त्याला पाणी बी प्यायला नाही, उद्या तुम्ही अडचणीत येचाल बघा त्याला काय झालं, त्याला पाणी बी पण पिणं गेलंय काहीच नाही. तुम्ही काय त्याला आता मार्ग काढायचा? ते तो ठराव येते तर म्हणतायत ते ज्यांनी ठरावाला सूचक आहेत अनुमोदक आहेत ते म्हणतात की आमचा विरोध आहे. ते ते पण लेखी द्यायलेत, ती पण लेखी द्यायलेत. मला फक्त 2 पॉईंट ह्याच्यातले ही वाटते तर की गावातल्या बहुतांश लोकांचं म्हणणं काय की ती कचरा आला की त्याचा वास आला. आता ते धाराशिवचे लोक किती परेशान आहेत बघताय की आपण, लोकांचा तो उद्देश आहे की बाबा इथं तुम्ही कचरा सगळा करणार प्रोसेस आणि पुन्हा त्याचा जर घाण वास यायला लागला तर पुन्हा कुठं जायचं, तर ती कन्सर्न लोकांचा आहे.
नाही, त्यासाठी सोल्युशन.
तर तुम्ही त्याच्यासाठी ती जागा बदला. तुम्ही कुठं जिथं तुम्हाला थोडी जिथं मनुष्य वस्ती नाही किंवा त्याचा त्रास लोकांना होणार नाही अशा ठिकाणी ती शिफ्ट करा. मी अजून पुन्हा ऐकली की कंपोस्ट पीठ तुम्ही 9 फुटाचे केलेत म्हणून.
नाही दादा, काय म्हणजे जागाच कमी आहे.
अरे होय, पण 9 फुटाचा कंपोस्ट पीठ हा असतो कुठं?
नाही नाही, जेसीबी दादा आता माणसाचं ते करतात ना, सगळे भरपूर कमी लागायला आणि जर समजा जेसीबी लागतो.
पण 9 फुटाचा कंपोस्ट पीठ असतो का? नाही नाही, जागा कमी आहे मान्य आहे, पण 9 फुटाचा कंपोस्ट पीठ असतो का ही पण तुम्ही त्या कृषी विद्यापीठाकडनं आधी घ्या.
जेसीबी 9 फूट जाता
काही करून होणार नाही ना ते असं चुकीचं करून उद्या तुम्हीच अडचणीत येतात. 9 फुटाचा कसा कंपोस्ट पीठ केला मग तुम्ही आधी बघा सगळे या 2-3 दिवस आणि नवीन जागा शोधून नवीन जागेत ही करा स्थलांतर. ठीक आहे. मग आमचं काय म्हणणं आहे, गावातल्या सगळ्या लोकांचा विरोध आहे, हे आहे, तुम्हाला जागा ही अपुरी आहे, तर तिथं कशामुळे करताय असं म्हणतोय. ठीक आहे, तात्पुरतं कचरा साठवण्यापुरतं केलं ठीक आहे तुम्ही, पण आता नवीन ठिकाण हुडका, शोधा आणि तिथं चालू करा, सोडून द्या. आणि पाणी प्या उपोषणाला घेऊन पाणी तुम्ही सांगा की
आता 5 कोटी 5 कोटी
सांगितलं आणली बाटली.
तुम्हाला
तुम्ही सूचना केली म्हणून आत्ताच का?
नाही नाही पाणी पिऊ द्या, पाणी प्यावंच लागेल, उपास ठेव.
नाही नाही, पाण्यासाठीच की तुम्ही सूचना केली म्हणून त्यांनी पाणी घ्यायला तयार झाले.
5 कोटीचा अपव्यय झाला आता त्या पैशाचा. तिथं बघितल्यावर परिस्थिती आता आमच्या नगरपालिकेला तेवढा पैसा कुठून येणार एवढी बार्किंग.
ते काय करू आपण, माझं काय म्हणणं आहे की ह्याच्यात तुला जी वाटतंय ना चुकीचं काय होतंय, आपले लोकप्रतिनिधी आहेत, आता आमदार साहेब आहेत आपले, मी आहे स्वतः, तुम्ही आमच्या पत्रावर तुम्ही सरळ ही द्या ना त्यांना तक्रार द्या, त्यांनी काय केलं त्याच्यावर कारवाई करायला लावू ना आपण, त्यांना सोडायचं काय कारण आहे. समजा आधी परिस्थिती वेगळी होती, आता आमदार नव्हते आपले, आता आमदार आहेत, मी आहे, आम्ही सगळेजण करू ना.
आता आहे की आपली ताकद आहे कैलास दादा.
आता दादा त्या आबोचं इस्टिमेटचं चालू आहे, त्या पत्रावर म्हणलं मी जवळपास 15 दिवस झाले त्यांना मागं लागतो. सोमनाथ मी ते आबो एस्टिमेट झालेले ते आम्हाला 50 वेळेस सांगितलं त्यांना 15 वर्ष.
काय
आबोने एस्टिमेट जे केले शासन नियमाप्रमाणे उस्मानाबाद चालू आहे, त्यांना ते प्रूफसाठी ते जोडायचे द्यायला तयार एस्टिमेटच देणार ते आबोने केलेली एस्टिमेट
हां काय काय दिना गेलं, काय अडचण आहे,
काय झालं सर, त्यांनी 2015 पासून मागितलेली माहिती आहे, ते गोळा करायला सर थोडा वेळ लागेल, बाकी काय विषय
मी तुम्हाला तात्काळचे द्या म्हणून
किती वेळ लागतोय
एक 10 दिवस लागतात, कारण जुना डाटा काढून सगळं
बरेच असतो.
तुला? एखाद्या लोकप्रतिनिधी जर पत्र दिलं तर 10 दिवस सांगतो का त्यांना?
ते
तुझ्यावर हक्कभंग होतोय लगेच.
काळभोज उपोषण पण 15 दिवस झालं.
7 दिवसाच्या आत जर तू नाही पत्र दिलं, माहिती दिली लोकप्रतिनिधीची, ए संतो त्याला पत्र दे माझं, आणि त्यात उल्लेख करून टाक की संसदीय कामकाजासाठी आवश्यक आहे आणि ही जी माहिती आहे ती मला 7 दिवसाच्या आत पाहिजे म्हणून. हा मग आता 10 दिवस सांग मला, पण पत्र ती लगेच दे आता, इन्व्हर्ट करून पोच घे यांची. मग 10 दिवस हुडक पुन्हा, 10 दिवसांत तू फक्त 7वा दिवस जाऊ दे ना, 8व्या दिवशी माहिती दे, मग सांगतो. आमदार साहेबाचंही पत्र देईन, माझंही दे. पण माहिती द्यायला काय अडचण आहे? समजा आपण लगेच दुसऱ्या तांदळासारखे मग देऊन टाकायची ना.
द्यायला काय अडचण नाही.
किती दिवस झालं मागायला?
त्यांनी जेवढे आमचं बोलणं झालं सर दोनदा, त्यांना जेवढं पाहिजे वर्क ऑर्डर मागितले, वर्क ऑर्डर प्रिंटेड वगैरे सगळे ठेवले,
नाही, किती दिवसापासून मागायला तुम्हाला ते
4-5 दिवस झाले देऊन टाक.
द्यायचे ना, आजपर्यंत दिले असते एखाद्याने.
नाही माणसं नाही.
मला 10 दिवस सांगतो म्हणल्यावर माहिती अशी कुठली आहे की 10 दिवस लागते? इस्टिमेटला 10 दिवस लागत असते.
नाही सर, त्याने बरीचशी माहिती मागितलेली आहे.
तुम्हाला त्यांनी इस्टिमेट मागितले तर कुठल्या सालातले स्पेसिफिक मागितले असते ना,
नाही, टेंडर
त्यांना काय दोन पत्र दिले, मला तात्काळ अर्जंट आता चालू असले कामाचे अर्जंट द्या आणि आतापर्यंत अबू केलेले नंतर द्या म्हणून सांगितलं. तात्काळचे ते दोन अर्जंट द्या म्हणून सांगितलं.
नाही, त्याचे आपण प्रिंट ठेवलेत तयार सर,
कामं चालू आहे, 100 कोटीची कामं अगोदर चालू
द्या ना तयार करून.
देतो.
त्यांचं म्हणणं काय, 100 कोटीची जी काम आहे ते त्याच्यात 17% अभाव आहे.
नगरपंचायतला कुठल्याही कामाची आपण माहिती मागितलो का भेटत नाही तुम्ही कुठल्या तहसील
ते उस्मानाबादला प्रकार झाला सगळीकडे आहे, तेवढंच द्या त्यांना तरी वाटतं.
नाही, जुनं कोणतं राहिलं असेल तर त्यासाठी.
तुम्हाला जी माहिती आवश्यक असेल ती माझ्या पत्रावर किंवा आमदारांच्या पत्रावर मागा. लोकप्रतिनिधीच्या पत्राला जर त्यांनी 5 दिवस आपण जेवढे मुदत टाकून दिली तेवढ्या मुदतीच्या आत जर नाही त्यांनी दिला तर ती लोकप्रतिनिधीचा हक्कभंग होतो. ती लागते कामाला. मग
आहे. पुन्हा बी पाणी पित नाही तुमच्या हाताने पितो
ए साधा आणा, साधा.
ए पाणी तेवढं थंड देऊ नका जरा, थंड
मी दादा.
नाही नाही, साधी बाटली आणा.
साधी साधी बाटली, साधी आणा बाटली.
पाणी तुला प्यावं लागेल, नाही तर मी तुला उपोषणच करू देणार नाही.
हा,
मी उचलून
आणि चालणार बी नाही 2-3 दिवस.
तुला पाणी प्यावं लागेल, बिगर पाण्याचं नाही
अमोल भाई.
लई लई जे घेते दादा पुन्हा
उपोषण नसतंय. की त्यांना मी आहे ना,
आताच घेऊन
आम्ही काय बांगड्या भरल्या का?
तहसीलदार 18 पासून
तू येऊन माझ्यापाशी बस, बघू ह्यांचं कुठली माहिती तुला मिळत नाही आणि काय होत नाही. मी आहे ना.
आता कोरोनाच्या काळामध्ये दादा कोरोना पसरवला, सामान्य नागरिक इकडे तिकडे गेले तर गुन्हा दाखल झाला. 18 पासून तहसीलदार यांच्यावर गांभीर्याने नोंद घ्या, तर गुन्हे दाखल करतो म्हणजे कचरा आजपर्यंत करते यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे दादा.
नीचे जाने का
तहसीलदार 18 पासून पाठपुरावा तहसीलदार साहेबांचा, पुन्हा उपविभागीय
नहीं ऐसा.
त्यांचंच पत्र आहे, गुन्हे दाखल.
अभियंत्याचा सगळ्याचेच आहेत दादा गुन्हे दाखल करतो मग उपविभागीय 18 पासून गुन्हे दाखल करत नाही दादा. 18, 19, 20
त्यांनी जी माहिती मागते ती माहिती द्या ना. तुमचं पारदर्शक काम आहे ना नगरपालिकेचं, स्वच्छ, मग द्या ना माहिती.
सर इथे हो,
माहिती द्यायला काय अडचण आहे? बरं का तुमची घरगुती माहिती मागवली का सोयरिकीची? सार्वजनिक माहिती मागितल्यावर द्यायला काय अडचण? तुम्ही काय म्हणून नाही तिथं?
इंजिनियर आहे मी, एस आहे सर, स्वच्छता.
तुम्ही OS कोण आहे तुमच्या ऑफिस? OS न द्यायची ना माहिती. माहिती काय 10 दिवस लागतात का नाही माहिती?
OS काहीच माहित नाही दादा इथलं. नामधारी OS.
नवीन
मला ती माहिती द्या. तुम्ही हुडका आत्ताच्या आत्ता जाऊन बसा, 2 दिवसात ती माहिती द्यायची व्यवस्था करा.
जुनी व्यवस्थित बदली झालेली हे आलेत नवीन, अजून पूर्ण माहिती नाही देणार.
ते तुम्ही मला संतोषला सांगा, माझं किंवा स्वामी साहेबाचं पत्र देतो,
ते आता आहे स्वामी साहेबाचं पत्र आहे इथं द्यायला लावलंय आणि आपल्यावर लगे मेल करू, शिवसाहेबाच्या हातात देतो आपण.
लगेच तयार करून द्यायला इन्वर्ट करून घे आणि पाणी पी कंटिन्यू.
तहसीलदार साहेबांनी गुन्हे दाखल केले पाहिजे दादा. आरोग्य.
तहसीलदारला तर तुम्ही ते मुख्याधिकारी लोहारा नगरपंचायतच्याला ह्यांना जी तुम्ही वारंवार पत्रव्यवहार केलाय ते तुमचं धान्य साठवणुकीचं गोदान असल्यामुळे तिथं ते कचरा साठवणूक करू नका म्हणून तुम्ही मला मला आता माझ्याकडे दिसते पत्र ते 2008 किती 18 पासूनचे आहेत, 8/10/2018, परत त्याच्यानंतर 6/1/2020, त्यानंतर 21/4/2022, बरेच पत्र आहेत. ते नुसतं तुम्ही धमकी काय देताय? गुन्हे का दाखल केले नाही मग त्याच्यावर?
पत्र दिल्यावर गुन्हे दाखल करायचं ना, ते काहीच करत नाहीत ना. 18 पासून तुम्हाला ऐकत नाही, तुम्ही नुसतंच धमकी द्यायला लागला.
चार पाच गावातले आता ते स्वस्ताच्या दुकानात आळ्या निघाल्या.
गुन्हे करा ना दाखल मग सर.
आळ्या निघाले दादा सर.
3 दिवसातले तक्रार आहेत सगळ्या.
द्या द्या गुन्हे दाखल करायचे, द्या पत्र. काय केलं ते मला कळवा.
जागा त्यांची आहे, त्यांची.
जागा तुमची आहे का नगरपंचायतची आहे? म्हणजे तुमच्या जागेत आणून कचरा टाका, तुम्ही काय देवपूजा करत बसले काय? तुम्ही घ्या ॲक्शन आधी ताबडतोब प्रशासन म्हणून. हे म्हणताय त्यांचे आहे, तुम्ही म्हणता तुमचे आहे.
हो, मी रेकॉर्ड आहे ना.
ते फोन चल बघतो आता. पाणी पितो.
हा.
दादा, माझं काय ती 15 नंबर वार्ड, नुसतं चार पेशंट माझ्या घरचे झाले दादा डेंग्यूचे.
हा
100 कोटीचे.
100 कुठे आहे का? मग 100 कोटीत दिवा चांगला लावा, नाहीतर त्या दिव्याखालीच अंधार असायचा. तुम्ही इथं जर नाटक केलं तर पुन्हा सगळं ऑफिसमध्ये येऊन बसणार आहे बरं का.
सर, चार माणसं डेंग्यूची आपल्या घरात.
आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही इथं असं नुसतं समजू नका की त्यांना बसलाय
दादा, काका, एवढं पाणी थांबलेलं आता सिमेंट रोड, एवढं पाणी थांबलेलं सिमेंट रोडवर.
त्या अधिकारी बुडवा द्यायचा का?
समोरच आहे ती अधिकारी सांगला गेला.
जाऊन बघा तिकडे कुठं पाणी साचलंय,
15 नंबर म्हणजे आला की तुम्ही साहेब?
जाऊन बघा आणि मला सांगा कशामुळे साचले पाणी.
तर तिथं पलीकडे शेत आहे,
अहो,
काढून द्या ना मग.
शेत आहे, शेतकऱ्याचा विरोध आहे.
तेच नाही सर, ती रोड असं झालेला आहे ती रोड.
नॅचरल फ्लो जिकडून निघतं तिकडून काढून द्यावं लागतं.
तर तिथं शेत जे आहे पलीकडे शेत आहे,
त्यांनी ब्लॉक केलंय का?
पाणी हिरव्याच्या पहिले पाईपलाईन रोड खुलेच आहे गावातले, अख्ख्या रोड खुले.
शेतकऱ्यांनी अडवलं.
शेतकरीचा आडवा संबंध आहे सर. शेतकरी तोडा तयार आहे.
पाणी कवा येणार का कोणालाच माहिती झाले.
शेतकरी ह्यांनी स्वतः जे रोड केलेत ना, असं खाली केलं, तिकडून चढा, इकडून चढा.
रोड फोडून पाणी गेले
माझ्या एक ते दारासमोर स्वतः आहे,
असं
आणि रोड बंद झाले होते.
खड्ड्यामध्ये एवढं पाणी आहे.
दिवा कसा लावलाय दिवा कसा?
15 नंबर वार्डामध्ये आहे मी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.